देवळा मालेगाव या महामार्गावरील पिंपळगाव वाखारी येथील एम के पेट्रोल पंपावर सोमवारी दिनांक चोवीस रोजी पहाटे तीन वाजेच्या सुमारास तीन जणांनी पंपावरील कामगारास कोयत्याचा धाक दाखवून मारहाण करून रोख रक्कम सहा हजार एकशे चाळीस रुपयांची जबरी चोरी करून येथून पळ काढल्याची घटना घडली आहे. तीनही आरोपी विरुद्ध देवळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत देवळा पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, देवळा मालेगाव रस्त्यावरील पिंपळगाव वाखारी येथील इंडियन ऑइलच्या एम के पेट्रोल पंपावर सोमवारी दिनांक चोवीस रोजी पहाटे तीन वाजे सुमारास सचिन बाळू आहिरे, रोशन बाळू आहिरे दोघे राहणार दहिवड तालुका देवळा व कुणाल संजय पवार राहणार कनकापूर तालुका देवळा हे विना नंबरची बजाज पल्सर घेऊन पेट्रोल भरण्यासाठी आल्यानंतर त्यांनी अजय बनवारीलाल यादव वय वर्ष तीस राहणार सुजनीपूर कत्रौली तालुका रांचीगंज जिल्हा प्रतापगड राज्य उत्तर प्रदेश हल्ली राहणार पिंपळगाव वाखारी या पे- पंपावरील कामगाराला पकडून खाली पाडले. त्याला मारहाण केली व यातील एकाने कोयता काढून धाक दाखविला व दुसऱ्याने त्या कामगाराच्या खिशातून जबरदस्तीने सहा हजार एकशे चाळीस रुपये रोख रक्कम काढून चोरी करून पळून गेले. अजय बनवारीलाल यादव यांच्या फिर्यादीवरून देवळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेची पोलीस निरीक्षक सार्थक नेते यांनी दखल घेत वरील तिन्ही आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली बी एन सोनवणे हे करीत आहे. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी देवळा.